नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पैशांची व्यवस्था होत नसते, त्यामुळे आता इकडे त्याला मीरा मदत करते आणि पैसे देते. तेव्हा मात्र सत्या म्हणतो की तू बाबांच्या औषधासाठी पैसे देणार, तेव्हा ती म्हणते तू नाही म्हणजे मी नाही, आपण देणार आहोत आणि त्यामुळे आता तुम्ही टेन्शन घेऊ नका छोट्या छोट्या गोष्टींचं, मी आहे ना, आपण मिळून करू सगळेजण. आणि असं म्हणून आता त्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि तो तिला मिठी मारणार इतक्यातच ती त्याला अडवते. तेव्हा मात्र आता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, म्हणून आता मीरा त्याचे पदराने डोळे पुसते आणि हे घ्या मेडिसिन आणि घेऊन या तुम्ही आता नवीन मेडिसिन, अजिबात टेन्शन घेत जाऊ नका आणि असं म्हणून आता ती सत्याला तिथून पाठवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र जेवत असतो तेव्हा आता तिथे निरुपमा येते आणि तिचा हात पकडते आणि म्हणते बस झालं, जेवढं दिलं आहे ना तेवढंच खाऊ दे त्याला, अजून वाढायची गरज नाही. तर तेव्हा आता मीरा म्हणते तुम्ही असं का वागता, ही दोन्ही तुमचीच मुलं आहेत ना. तेव्हा ती म्हणते हा माझा मुलगा नाही आणि तू माझी सून नाही. तर तेव्हा आता सत्याला राग येतो आणि सत्या मात्र सगळं जेवण आता पंकजच्या तोंडामध्ये कोंबतो आणि म्हणतो हा सामान भरतो ना मग गिळू दे ह्यालाच. आणि असं म्हणून पुन्हा आता डायनिंग टेबलवर हाणामारी सुरू होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.